कार्तिकातील काकडा भुपाळी संतांची. उठी उठी बा पुरुषोत्तमा, भक्त काम कल्पद्रुमा, आत्मा राम निज सुखधामा, मेघश्यामा श्रीकृष्णा. भक्त मंडळी महाद्वारी उभी तिष्ठत श्रीहरी, जोडोनी या दोन्ही करी तुझ मुरारी पावया. संत सनकादिक नारद व्यास वाल्मिक ध्रुव प्रल्हाद, पार्थ पराशर रुक्मांगद हनुमान अंगद बळीराजा. झाला प्रातःकाळ पूर्ण करी पंचांग श्रवण, आला मुद्गल भट ब्राह्मण आशीर्वचन घे त्यांचे. तुझा नामदेव शिंपी घेऊन आला अंगी टोपी, आता जाऊ नको बा झोपी दर्शन देई निजभक्ता. नाना परिचय अलंकार घेऊन आला नरहरी सोनार, आला रोहिदास चांभार जोडा घेऊनी तुझ लागी. सुगंध सुमने पुष्पांजली घेऊन आला सावता माळी, म्हणे न श्री हरिपद कमळी अनन्य भावे समर्पू. कान्हू पात्रा नृत्य करी टाळ छंदे साक्षात्कारी, सेना नावी दर्पण करी घेऊनी उभा राहिला. लिंबूर हुरडा घेऊन आला तो हा माणकोजी बोधला, दर्शन द्यावे बा त्याचला भक्त भोळा म्हणूनी. मीराबाई तुझसाठी दूध तुपे भरुनी वाटी, तुझे लावावया ओटी लक्ष लावणी बैसली. नामदेवाची जंडाशी घेऊन आली तेल तुपाशी, तुझ नाऊ घालावयासी उभी ठेली महाद्वारी. गूळ खोबरे भरुनी गोणी घेऊन आला तुक्या वाणी, वया राखल्या कोरड्या पाणी बीजो दिल्या नाही त्वा. आला चोखा महार स्वामी करीत से जोहार, त्याचा करुण्या उद्धार संत मेळी साप्यला. हरी भजना विनवाया गेले ते ते नरदेही बैल झाले, गोऱ्या कुंभारे आणिले खेळावया तुझ लागी. गरुडा परी हरिरंगणी टाळ मृदुंगाचा ध्वनी, महाद्वारी हरिकीर्तनी तल्लीन काना हरिदास. निजानंदे रंगे पूर्ण सर्वही कर्मे कृष्णार्पण, श्रीरंगानुज तनुज शरण चरण सेवा करीतसे, चरण सेवा करीतसे.